बंजारा समाजाला एसटी मधून आरक्षण मिळावे याकरिता ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे यवतमाळच्या पुसद येथे आले होते. दरम्यान यावेळी त्यांनी बंजारा समाजातील पदाधिकाऱ्यांच्या भेटी घेत विरोधकांवर टीकास्त्र सोडले. माझ्यावर एक वेळेस नाही तर पाच वेळा हल्ला केला. वैचारिक दिवाळखोरांनी केलेला तो हल्ला होता. गाड्या जाळणे हे वैचारिक दिवाळखोरी. फुले शाहू आंबेडकरांच्या राज्यात हे सहन करून घेतल्या जाणार नाही. माझी बहीण सुप्रिया सुळे या कन्फ्यूज आहेत. आरक्षण देण्याची व्याख्या काय आहे? सामाजिक अपंगत्व कशाला म्हणतात? अनुसूचित जाती जमातीच मागासलेपण का तपासले जात नाही? बंजारा समाजाला एसटीचे प्रमाणपत्र देण्यास हरकत नाही. जरांगेसारखी राजकीय खेळी आमच्या बंजाराच्या आरक्षणाला करण्याची गरज नाही, अशी प्रतिक्रिया ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी व्यक्त केली.
बरं आहे, तुम्हाला सांगतो, रिंगण करून आधी मुंडे म्हणजे धनंजय मुंडेंना केवळ वंजाऱ्याचा माणूस म्हणून दोन वंजाऱ्यांचे मंत्री कसे होऊ शकतात आणि तिथे जाऊन कसं काय त्या भाषेत जुन्या म्हणजे ते म्हणताय ना ते जरंग्या ते काय निजाम निजाम तिथे त्या काळात कुर्मे सलाम होता. त्याला वाटलं की आता वंजाऱ्याच्या घरी जाऊन कुर्मे सलाम कोण करायचा. ह्या पद्धतीनं जसं भुजबळ साहेबांना जे राष्ट्रीय नेते आहेत ओबीसींचे, जे ओबीसींचं श्रद्धास्थान आहेत, त्यांना तुम्हाला सांगतो त्रास दिला, त्यांना राजीनामा काही काळ द्यायला लावला, मुंडे साहेबांना द्यायला लावला. तुम्हाला सांगतो आता हक्केंच्या बाबतीत चालू आहे, त्याच प्रकारे मला भीती घालण्याचा प्रयत्न केला. परंतु मी कालही सांगितलं की मी रॉयल बूट घालतो, माझ्या रॉयल बुटाच्या धुळीची सुद्धा बरोबरी जरंगेचा वैचारिक विचार करू शकत नाही. त्याचे जे गॉडफादर आहेत ते फक्त तोडीतोडीचं राजकारण करू शकतात, पण जोडीजोडीचं राजकारण करू शकत नाहीत. हे महाराष्ट्रानं बघितलं. मला आता तुम्ही प्रश्नच विचारला म्हणून वैचारिक दिवाळखोरांनी केलेला तो माझ्यावरला हल्ला होता आणि एकदा हल्ला केला नाही, काल पाच वेळेस हल्ला केला, त्यांच्या मुसक्या दाबल्या तरीसुद्धा ते धमकी वजा बोलत आहेत. याचा अर्थ सत्तेतले मराठे मंत्री, सत्तेतले म्हणजे आमदार खासदार, विरोधक मराठे आमदार खासदार, विरोधातले सुद्धा आमदार खासदार हे एकत्रित होऊन अशा प्रकारचं कुभांड रचतात. ह्या गोष्टींना मी भीक घालत नाही. मी कालही तंड्यावर गेलो होतो आडेला भेटण्यासाठी, आजही मी पुसदमध्ये येऊन मी स्मृतीस्थळाला जात आहे. तुम्हाला सांगतो कालही मी जे आहे धनगर भावांच्या उपोषणाला गेलो, उद्याही मी मग कैकाडी भावांच्या कार्यक्रमासाठी पुण्यात जाणार आहे लक्ष्मण मानेंच्या. त्यामुळं मला कोणी असं रोखू शकत नाहीत. लेकिन एक बात बताऊं, ऐकायला तयार आहात पत्रकारांनो? तुम्हाला सांगतो कन्फ्यूज कसं असतंय, कन्फ्यूजचं फ्यूजच गेलेलं असतंय. माझी बहीण सुप्रियाताई सुळे एका वृत्तवाहिनीला बोलताना म्हणाल्या म्हणे की आर्थिक निकषावरलं आरक्षण आणि माझी सुप्रियाताई तिथं बसलेले, म्हणजे मला असं वाटतंय की कसं असतंय शोमध्ये कसं असतंय माहिती आहे का, की ठरवून बोलवलेले गेस्ट असतात. ठरवून बोलवलेल्या गेस्टला तिथंच हात वर करायला लावायचं दहा पाच लोकांमध्ये आणि म्हणायचं की आर्थिक निकषावरलं आरक्षण द्या आणि सामाजिक मागासलेपणावरलं आरक्षण नका देऊ. सुप्रियाताई कन्फ्यूज कन्फ्यूज कन्फ्यूज, मेरी बहन सुप्रियाताई कन्फ्यूज, पूरी मेरी बहन सुप्रियाताई पूरी कन्फ्यूज. सांगायचं म्हणजे सुप्रियाताई तुम्हाला कसं पार्लमेंटमध्ये कोणता अवॉर्ड मिळालेला आहे त्यांना, ते संसद रत्न. तुम्हाला हे तर माहीत असायला पाहिजे सुप्रियाताई, आरक्षण देण्याची व्याख्या काय, सामाजिक अपंगत्व कशाला म्हणतात. जर्नाल सिंग विरुद्ध सरकार या केसमध्ये पाच सन्माननीय मुख्य म्हणजे मुख्य न्यायमूर्तींसह पाच न्यायमूर्तींच्या जजने जे जजमेंट दिलं, लास्ट पॅरेग्राफमध्ये सांगितलं की मागासलेपण काय असतंय, इनबिल्ट मागासलेपण काय असतंय, अनुसूचित जाती जमातीचं मागासलेपण का तपासावं लागत नाही, तपासण्याचीच गरज नाही, कारण अनइक्वल्सला इक्वल करण्याची परंपरा आहे. सुप्रियाताई तुमचे लेकरं, तुम्ही त्या मुलाखतीमध्ये सांगितलं की तुमचे लेकरं खूप मोठ्या शाळेत शिकलेत. सुप्रियाताई तुम्ही मला सांगा, आमचे लेकरं आहे की नाही तंड्यावरून एक किलोमीटर पायी चालतात हो माझ्या बंजाऱ्याचे लेकरं, तिथून बस मिळते आणि तिथून तालुक्याला जातात हो सुप्रियाताई. आमच्या बालगोपाळांच्या पाया दुखतात हो सुप्रियाताई, तरीसुद्धा आमची लेकरं शिकतात हो सुप्रियाताई. त्याच्यामुळं तुमचं कन्फ्यूज कन्फ्युजन एका नवीन वळणावर नेऊ नका. राष्ट्रवादी काँग्रेसचे वयोवृद्ध पुढारी शरद पवार यांच्यासाठी तुम्हाला सांगतो, आपले काय याच्यामध्ये नागपूरमध्ये लोक हे गेले होते स्टॅम्पेडमध्ये, गो आपले गोंड गोवारी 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 भाऊ तुमच्या कुटुंबातल्या अशाच एका राजकारणाचे बळी ठरले होते.
गोवारी.
त्याच्यामुळं आता आमचे बंजारा जेव्हा एस टीच्या आरक्षणासाठी पुढे येत आहेत, आमचे वंजारी भाऊ, आमचे धनगर भाऊ, आमचे कैकाडी भाऊ, त्यांच्यावर अशा प्रकारे त्यांच्या विचारावर, त्यांच्या विषयावर अशा प्रकारे चार लोक म्हणजे जेव खाऊ घातलेले बसवायचे बैठकीत, त्यांना हात वर करायचं, ते म्हणजे देश नव्हे. देश म्हणजे काय तर वाडी तांड्यावरला शेवटचा माणूस हा सुद्धा देशाचा नागरिक आहे, ते म्हणजे देश सुद्धा आहे. सुप्रियाताई एखाद्या चॅनलच्या हॉलमध्ये ए सीमध्ये पोटभर चारलेले आणि मोठ्या मोठ्या कपांमध्ये चहा पिलेले, म्हणजे विदेशी चहा काय म्हणतात ते, ते कॅपिचिनो चहा पिलेले लोकांनी हात वर केले म्हणजे वर नाही ताई, माझ्या याडीला येऊन बघा, आमच्या बंजारा माय बहिणींना कशा प्रकारे त्या मेहनत करतात, कशा प्रकारे त्यांना काय काय सहन करावं लागतं, आरोग्यविषयक समस्या काय सहन करावं लागतात, लेकरांना काय काय सहन करावं लागतं, वसतिगृहामध्ये काय अवस्था असते, हे तुम्हाला कसं कळेल सुप्रियाताई? म्हणून तुमचं कन्फ्युजन महाराष्ट्राला एका दुसऱ्या वळणावर म्हणजे अर्थकारणावरून आरक्षण, सुप्रियाताई हे तुमच्या डोक्यातलं खूळ काढून टाका असं सुद्धा मी तुम्हाला आव्हान.